पोलीस मित्र सेवाभावी फाउंडेशनच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी काकासाहेब बोराडे यांची निवड जाहीर. पंढरपूर, दिनांक नऊ. पोलीस मित्र सेवाभावी फाउंडेशनच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे उपजिल्हाप्रमुख श्री काकासाहेब बोराडे यांची निवड आज संस्थापक अध्यक्ष महेंद्रजी चौधरी यांनी मुंबईत जाहीर केली. बोराडे यांच्या निवडीचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. वाखरी येथे त्यांचा आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पंढरपूर तालु तालुका प्रमुख बंडू घोडके, उपतालुका प्रमुख संजय घोडके, विभाग प्रमुख दिलीप उगाडे, शाखा प्रमुख मारुती बंडू सुरवसे, अमोल ननवरे, अंकुश सुरवसे, निवृत्ती सु सुरवसे, संजय ननवरे आदी पदाधिकारी व शि शिवसैनिक उपस्थित होते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, Bohali.